की आपल्याला जेव्हा संघर्ष करायची वेळ येते ना, आपल्याला संघर्ष करायची वेळ येते किंवा आपल्याला लढण्याची वेळ येते ना, जे लोक धर्माचं पालन करतात, जे लोक धर्माचरण करतात, धर्माचं पालन करतायत, शास्त्राप्रमाणे त्यांचं आचरण आहे, जे जे शास्त्रामध्ये नमूद केलेलं आहे की कुणाला दुखवू नका, कुणाचं लुटू नका, कुणाच्या हक्काचं घेऊ नका, कुणाला वेदना होतील असं वागू नका, म्हणजे दुसऱ्याचं तेही आपलं, आपलं तेही आपलं. ज्या वेळेला आपल्याला संघर्षाची वेळ येते किंवा आपण सध्या म्हणतो की वादविवाद, जेव्हा आपल्याला अशी वेळ येते आपल्यावरती वादविवाद करण्याची वेळ येते, आपल्याकडं संघर्ष करण्याची वेळ येते, दोन शब्द एकमेकांना सामोरं जाण्याची वेळ येते, त्यावेळेला या सर्व गोष्टी आपण पालन केल्यामुळं दृश्य आणि अदृश्य शक्ती सुद्धा आपल्या बाजूने राहतात. हे सत्य आहे. धर्माच्या बाजूने प्रभू असल्यामुळं, धर्माचं रक्षण करण्यासाठी आल्यामुळं वेळोवेळी रामाच्या बाजूने ह्या सर्व शक्ती उभ्या राहिल्या की जो धर्माचं रक्षण करतो, धर्माचरण करतो, धर्माचं पालन करतो, धर्माच्या रीतीने जात असतो, तर त्या व्यक्तीला ज्या वेळेला संघर्षाची वेळ येते त्यावेळेला त्या सर्व शक्ती त्याच्या बाजूने उभ्या राहतात. हे सत्य आहे. पण त्यासाठी बाजूने उभं राहण्यासाठी आपल्याला धर्म आचरण करावं लागेल. धर्माचरण म्हणजे काय, एवढंच की स्वतःच्या मेहनतीनं खाणं, स्वावलंबी राहणं, इतरांना मदत करणं, परोपकार ही भूमिका, परोपकाराची भूमिका ठेवली पाहिजे.